स्वागत आहे तुमचं आपल्या Maharashtra special या न्यूज चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी जे 8 जूनची भारतातील मराठ्यांची जी महासभा होणार होती त्यासाठी श्री मनोज जरांगे पाटील हे श्री क्षेत्र नारायणगड गडावर आलेले होते. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे सभाचं नियोजन झालेलं आहे, कसं नियोजन असणार आहे. तर काय सांगितलं जरांगे पाटलांनी आज?
या ठिकाणी सभेचं नियोजन हे ही जी सभा होणार होती ती पाण्याअभावी कॅन्सल करण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी पाण्याची कमतरता असल्यामुळे ही सभा कॅन्सल केलेली आहे.
परंतु पाण्याचा अभाव असं म्हणणं ठीक नाही, कारण की पाण्याचा अभाव हा आपण कुठून पण भरून काढू शकतो. यावर तुमचं मत काय आहे?
ह्या ठिकाणी पाणी नसल्यामुळं हे भरून निघणं अशक्य आहे, त्याच्यामुळे ही कॅन्सल झालेली आहे.
तुम्हाला काय वाटतंय, हा प्रश्न योग्य आहे का? म्हणजे पाण्याअभावी या सभा रद्द झालेली आहे.
मीडियाच्या बांधवाला एक विनंती, तुम्ही जाणीवपूर्वक आमच्या या सभेला कॅन्सल का झाली याचं स्तोम माजवू नका. म्हणजे लोकार्थाच्या हितानं आणि तमाम मराठा बांधवांच्या हिताच्या दृष्टीनं ही सभा काही काळ पुढे ढकलण्यात आलेली, त्याला स्थगिती देण्यात आलेली. आणि त्याला पाण्याचं कारण काय दिलंय, कारण पाणी तर कारण आहेच, पण ऊन, वारा, येणारा अवकाळी पाऊस ह्या सगळ्या गोष्टी याला कारणीभूत आहेत, जेणेकरून काही जीविताला हानी होऊ नये. सगळ्या आपले लहान लेकरं येणार आहेत आणि 6 कोटी समाज येणार आहे. पाटलांनी आता सांगितलं की एका हाकेवर लोक बाहेर पडणार आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्यांचा विचार करता सध्या या सभेला पाणी, निसर्ग या गोष्टीमुळे सध्या स्थगिती देण्यात आली.
समाजामध्ये या सभेबद्दल जो उत्साह होता तो कुठंतरी आता संपेल का किंवा वाढेल?
नाही नाही, एकदम एकदम भारी उत्साह आहे, एकदम जबरदस्त उत्साह आहे. इथून जे लोक जाणार आहेत ते एक प्रेरणा घेऊनच चाललेत, चायला म्हणजे अशी कॅन्सल झाली आणि रडत बसणार नाहीत. एकदम जबरदस्त उत्साह आहे, त्याच्यामुळे काय हा लोड घ्यायचा नाही. पत्रकार बांधवांना विनंती, तुम्ही चॅनलद्वारे सांगून टाका की ही सभा सध्याची स्थगिती, भविष्यातली फार चार पावलं मागं कमवून घेतात वाघ, त्याला मोठी झेप घेऊन शिकार करायची असते. अगदी टप्प्यात कार्यक्रम होणार आहे, चार पावलं मागं घेणार आहेत. आणि बरं, हा सगळा जमला होता, सगळा जमला होता, हा सगळा जमला होता.
तुम्ही सगळा समाज जमला होता. परंतु पाटलांनी जे सांगितलंय की एक जण बांधव उठला होता, तो म्हणला होता काही जरी अभाव असला तर प्रत्येक जिल्ह्यात ते काम वाटून द्या, ते काम आम्ही करू.
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. काही बांधवांच्या अशा तळमळीने भावना होत्या की ही सभा व्हायलाच पाहिजे होती, कारण काही बांधवांनी हिंगोली, परभणी या भागातील बांधवांनी 1.5-1.5 2-2 लाख पॉम्पलेट छापलेत, त्या भागात ते हिंडलेत. साहजिक आहे, त्यांच्या मनात काय आहे की ही सभा व्हायला पाहिजे. पण काय असतंय, तरुण रक्त असतंय पत्रकार साहेब, तरुण रक्त काय म्हणतं की सभा व्हायलाच पाहिजे, मागचा पुढचा विचार करीत नाही. पण पाटलाचं अंतकरण किंवा आपल्या नियोजन करणाऱ्याचं अंतकरण किती मोठं आहे, इथं कोणाच्या पायात पण काटा मोडला नाही पाहिजे, कोणाच्या डोक्यावर ऊन जास्त लागलं नाही पाहिजे, धावपळ झाली नाही पाहिजे. आणि 100% वातावरण बघा, 8 जून 7 जून हा पाऊस येण्याचा काळ आहे, सुरुवातीचा वारा वादळाचा पाऊस आहे, त्याच्यामुळे हे सगळं नियोजन हे सगळं ध्यानात घेऊन आणि पाण्याच्या अभावी सध्या या सभेला स्थगिती देण्यात आली.
परंतु सभा कॅन्सल झाल्यामुळे जे पाटलाचं 4 जूनचं उपोषण आहे ते पण कॅन्सल होईल का?
नाही, सभेच्या वेळी आता नियोजनाच्या वेळेस तुम्ही बघितलंच असेल, तुम्ही कव्हरेज करीत होतात की पाटलांना सगळ्या मायबाप जनतेने हात जोडून विनंती केली की तुम्ही यापुढे कसलंच उपोषण करायचं नाही, उपोषण करून आपल्याला काही तुमच्या जीवाला धोका आहे असं सांगण्यात आहे. त्याच्यामुळे उपोषण पाटील बी करणार नाहीत. या जनतेचं ते लेकरू, स्वतःला लेकरू म्हणतात ना, त्यामुळे ते जनतेचं ऐकणार आहेत, त्यामुळं उपोषण काय करणार नाही.
काय वाटतंय तुम्हाला, सभा व्हायला पाहिजे होती, ती कॅन्सल झाली, याबद्दल काय सांगाल?
नाही, आता जर बघितलं तर पाण्या पावसाचे दिवस आता सुरू होणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं काय असे थोडेफार लोक जमणार आहेत असं काय विशेष नाही. इथं कोट्यवधी लोक जमा होणार आहेत आणि जगातील सर्वात मोठी सभा इथं ही होणार आहे. त्याच्यामुळं सध्या लोकांना त्रास होऊ नये. पाटलांच्या
जी जमलेले जी लोकसंख्या आहे किंवा जे जमणारे पब्लिक आहे त्यांनी स्वतःचं नियोजन स्वतः केलं असतं, पाटील जर म्हणले असते तर.
हो, नियोजन तर केलंच असतं, कारण की आता जनतेने सगळ्यांनी विचार केलेला आहे, समाजाने सगळ्यांनी विचार केलेला आहे की पाटील जसं म्हणतील तसंच. आता काही काही अडीअडचणीमुळं समज सभा ही नंतर ढकलण्यात आली.
परत पाटलांनी एक स्टेटमेंट केलंय की विधानसभेला आम्ही आमचे उमेदवार उभे करू. असंच पाटील लोकसभेला देखील म्हणले होते की आम्ही आमचे अपक्ष उमेदवार देऊ, परंतु पाटलांनी अपक्ष उमेदवार दिले नाही. तुम्हाला काय वाटतं, ते विधानसभेला देऊ शकतील का?
नाही नाही, पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की लोकसभेला माझा काहीही हे नाही, कारण की त्यांना विधानसभेला उमेदवार देणार हे पहिल्यांदाच सुरुवातीला सांगितलं त्यांनी. लोकसभेचा विषय आपल्यात नाही, कारण की ती केंद्राची निवडणूक आहे, आपल्याला राज्याशी मतलब आहे फक्त.
काय वाटतंय तुम्हाला?
कशा संदर्भात?
ही सभा आजची कॅन्सल झाली, ते कारण खरं असेल किंवा समाजाची व्यवस्था या पंचक्रोशीतील किंवा बीड जिल्हा करू शकत नाही अशी काही हे असेल का अडचण?
नाही, सभा कॅन्सल झाली असं आपल्याला म्हणता येणार नाही. सभा कॅन्सल नाही झालेली, परंतु विषय झाला असा की दिवस थोडे राहिलेले आहेत आणि धगीचे दिवस आहेत, उन्हाळा, प्रचंड उन्हाळ्याचं तापमान आणि पुढे पावसाळ्याचे दिवस असणार आहेत, गरमी भरपूर असणार आहे आणि नारायणगड हा परिसर काट्याकुपाट्याचा डोंगर झाड्याचा परिसर आहे. त्यामध्ये अजून एक दुसरा एक असा संदेश जातो की बुवा नारायणगडावर जर सभा घ्यायची म्हणलं, ही जर जागा उपलब्ध करायची म्हणलं तर काटेरी झाडं असतील, बारीक बारीक छोटे मोठे झुडपं जरी तोडले तर तिथं राहणारे वन्य प्राणी असतील किंवा ते झाडं असतील त्याची थोडीशी नासधूस होऊ शकते, म्हणून सुद्धा हा एक निर्णय ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, एवढी प्रचंड 6 कोटी लोक नारायणगडावर यायचेत म्हणजे त्यांना ते पाणी उपलब्ध, फक्त पिण्याचाच पाण्याचा प्रश्न नाही, पिण्याचं पाणी प्रत्येकजण बिसलरी सोबत घेऊन येऊ शकतो, परंतु त्या ठिकाणी जे दुरून लोक येणार आहेत त्यांना मुक्कामासाठी यायचे, त्यांना आंघोळीचं, टॉयलेटच्या या सगळ्या सोयी तयार करण्यासाठी आता राहिलेला एक महिना हा पुरेसा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, उन्हाळा प्रचंड असल्यामुळं, पाण्याची कमतरता असल्यामुळं, आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता मराठा समाज ऑलरेडी एकत्र आलेला आहे, तर सभा घेऊन नेमका दाखवायचं आहे काय? मराठा समाज आज हाक मारली तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठा समाज एकत्रित येतोय, सगळ्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतोय, मग नेमका सभा घेऊन आपल्याला दाखवायचं आहे काय? एकजूट तर ही सगळ्यांना दिसते, तर आता सभा घेण्याची गरज नाही. उलट पैसा या ठिकाणी वाचलेला आहे, वेळ वाचलेला आहे आणि नैसर्गिक साधन संपत्ती जी आहे, गडावरचे वनवृक्ष, झाडं याची सुद्धा जतणूक झालेली आहे. आणि पाटलांनी हा एक खूप मोठा संदेश दिलेला आहे चांगला की बुवा सभा कॅन्सल केली ही फक्त नियोजनाच्या अभावामुळे नाही, तर या ठिकाणी त्याचे कुठले परिणामही होऊ नयेत, जागा कमी पडू नये, येणाऱ्या समाजाला त्याचा त्रास होऊ नये, कोणाला उन्हामुळे चक्कर येणं, गरमीमुळे कुठं कुणाचं बीपी वाढणं, या सगळ्या गोष्टी कमी पडणार आहेत. कारण मराठ्यांचा महासागर इथं 6 कोटी मराठे जर एकत्रित आले तर प्रचंड इथं गर्दी असणार आहे. आणि कशासाठी जमवायची गर्दी? ऑलरेडी एका हाकेवर एवढे लोक एकत्रित येतात, तर मग कशासाठी ही गर्दी जमवायची आणि विनाकारण नाहक त्रास का करून घ्यायचा स्वतःच्या स्वतःला? म्हणून हा सगळ्या मराठ्यांनी विचार करून बीडचं नियोजन होतं, हे बीडकरांकडे नियोजन दिलं होतं आणि सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे की सभा स्थगिती दिलेली आहे, नंतर आपण सपाट भागावरती कुठेतरी नंतर सभा घेऊ. आणि विशेष म्हणजे ही सभा पाटलांनी कॅन्सल नाही केलेली. पाटील हाका मारली की दुसऱ्या दिवशी सुद्धा येऊ शकतात आणि त्यांच्या एका आवाजावर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले 6 कोटी मराठे एका दिवसात इथे येऊ शकतात. परंतु नियोजक जे आहेत बीडकर, त्यांना अडचण तयार होऊ नये आणि आलेल्या लोकांच्या हालापेष्टा होऊ नयेत म्हणून ही सभा सद्यस्थिती म्हणजे कॅन्सल केलेली आहे.
काय वाटतंय की आत्ताच इलेक्शन झाले त्यामुळं काही मराठ्यांचे मत एकमेकात दुभागले गेले आहेत का? त्या
अजिबात नाही, सगळा मराठा एकवटलेला आहे. कोणी कुठल्याही पक्षाच्या पाठीमागे जरी गेला असला तरी मराठा म्हणून आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सगळे मराठा एकत्र आहेत. कुठलाही मराठा समाज असा दुभागलेला नाही. पक्षापक्षामध्ये जरी कुठे जरी लोक गेले असले तरी आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला कळणार आहे, विधानसभेमध्ये पाटलांनी तो इशारा पण दिलेला आहे, मराठा समाज हा विभागलेला नाहीये. कितीही मराठा समाज विभागला हे तुम्ही चॅनलच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न जरी केला तरी ते शक्य नाहीये, कारण मराठा एवढा कधीच एकवटला नव्हता आणि येत्या काळामध्ये अजून याच्यापेक्षा जास्त मराठा एकवटणार. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतंय, ही आजची सभा आहे ती व्हायला पाहिजे होती की नाही?
नाही, आता सभेचे नियोजन हे पाटलांनी सांगितलं त्या दिवसापासून तर तयारी चालूच आहे, पण काही कारणास्तव म्हणा किंवा आता पाटलांनी जसं सांगितलं की पाटील म्हणतील तसं आम्ही जर ऐकतो, तर पाटलांनी सगळ्याला विचारून, बीड जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याला विचारून, सगळ्याला विचारून की बाबा नेमकं आपल्याला अडचण काय भासू शकते. सगळ्याचं म्हणाला की करायला तर आपण सगळं काही करू शकतो, पण मेन गोष्ट आहे पाणी. पाणी जरी म्हणलं प्रत्येकाने एक एक बिसलेरी, तर एक बिसलेरी आपल्याला किती वेळ पुरण, एक 5 मिनटंसुद्धा पुरत नाही. आणि आज पाण्याचा अभाव असा आहे की जवळपासचे जे शेततळे असतील किंवा काही असतील, किंवा कुठल्याही शेततळ्यात पाणी आज शिल्लक राहिलेलं नाही. सिंदफणाचा कडीचा जर भाग पाहिला तर कुठंही पाणी शिल्लक नाही, ना विहिरीत पाणी नाही, ना तळ्यात पाणी नाही, कुठंच नाही. आपण जरी कुठून जरी उपलब्ध करायचं म्हणलं तरी ही शक्यता एकदम एकदम कमी पाण्याची.
परंतु पाटलांनी अनेक वेगवेगळे प्रश्न निर्माण केले, जसे की काट्याकुपाट्यात एवढ्या दिवसात होऊ शकत नाही, परंतु त्यांनी कुठेही पाण्याचा प्रश्न दर्शविला नव्हता.
ते सगळ्याच्याच ध्यानात आलं ना, किंवा हे तर होऊ शकतंय. आज आता समाज बांधवांनी सांगितलं की काट्या कुठे काढावं लागतील किंवा वन्य प्राण्याला त्यातून इजा होऊ शकते, हे सांगितलं.
पण सगळ्याच्या विचाराने पुन्हा लक्षात आलं की पाणी आहे. सगळ्यात मेन गोष्ट, हे बाकीच्या गोष्टी होते पण सगळ्यात मेन गोष्ट ही पाणी की समाजाला जी उन्हामुळे त्रास होईल काय आणि निसर्गाचं काय सांगता येत नाही. सध्या वन विभाग म्हणजे हवामान विभागाने सुद्धा इशारा दिलेला आहे की 18 ते 25-30 पर्यंत वादळी वारे. आज सध्या मुंबईला भयान परिस्थिती झाली, पण जर तसं झालं तर समाजाचं किती नुकसान होऊ शकतं.
तुम्ही बघू शकताय या ठिकाणी जी आजची सभा रद्द होऊन पुढे ढकललेली आहे, याचं कारण फक्त आणि फक्त दुष्काळग्रस्त झालेला मराठवाडा आणि त्यातली त्यात बीड, यामुळे ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची सभा आज पुढे ढकललेली आहे. धन्यवाद.